हाय, हॅलो, नमस्कार. Manisha's व्लॉग या मराठी यूट्यूब चॅनलवर माझ्या सर्व मैत्रिणींचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. तर फ्रेंड्स, काकूनी ना आल्लं दिलं होतं काल, त्यांच्या शेतामध्ये आल्लं लावलेलं आहे सध्या. तर ते खूप गाळाने भरलेलं होतं. मग मी रात्रभर आहे ना पाण्यात भिजत ठेवलं, त्यामुळे ते जास्त धुवायची मला गरज पडली नाही आणि असं हवेत बाहेर पसरवून दिलं कपड्यावरती, छान सुकलं मस्त आणि मग फ्रीजमध्ये मी स्टोअर करून ठेवलं. आता कसं काढे बनवायला, त्यानंतर चहामध्ये, भाज्यांमध्ये आपल्याला आलं लागतच असतं. तर म्हटलं बरं आहे, चला स्टोअर करून ठेवू, म्हणजे ते जास्तीत जास्त दिवस जाईल. तर सध्या आहे ना मी किचन क्लिनिंगचं काम काढलं आहे. तर एकदम डीप क्लिनिंग करू म्हटलं हळूहळू. पण कसं आहे, आम्ही ना आता घरी गेलेलो होतो सुट्ट्यांमध्ये, तर खूप किचन खराब झालं होतं, खूप धूळ झाली होती. आणि मी ना झुरळांचं औषध पण मागवलं होतं ऑनलाईन. किचनमध्ये थोडीशी झुरळं पण दिसायला लागले होते, तर त्याचे डॉट दिले होते मी. तर खूप छान रिझल्ट मिळाले मला त्या औषधाचे आणि जे काही होते थोडेफार झुरळं ते सर्व मरून गेले. त्यामुळं मला आहे ना किचनच्या ट्रॉल्या पण व्यवस्थित अशा एकदम डीप क्लीन करायच्या होत्या, तर त्या मी सर्व आता सध्या काढलेले आहे. तर एकटा असल्यामुळे ना एकासोबत एका दिवशी काही सर्व होत नाही, तर मी असं 2-3 दिवस किचन आवरलं. तर हे बघा, सर्व ट्रॉल्यांमधून मी ते सामान काढून घासून बाहेर गॅलरीमध्ये सुकत ठेवलं आहे. तर ट्रॉल्या पण आहे ना अशा आतून एकदम डीप क्लीन केल्या आहेत. खूप घाण झाली होती मध्ये, एवढ्यात आहे ना हातच लागला नव्हता ते साफ करायला. तर साफ करताना आहे ना मी काय करते, टॉवेलचा असा आपला जो कपडा आहे खरबडीत, त्याच्या साहाय्याने ना असं हे बघा या पद्धतीने असं व्यवस्थित असं क्लीन केलं ना की छान क्लीन होतं, आपल्याला जास्त त्रास होत नाही. तर एकदा साबणाने असं व्यवस्थित पुसून घ्यायचं आणि पुन्हा कपडा आहे ना पाण्यामध्ये स्वच्छ पिळून आणि पुन्हा कपड्याच्या साहाय्याने असं पुसून घ्यायचं. म्हणजे असं गंजलेले वगैरे जे काही डाग आहेत ते सर्व व्यवस्थित असे निघून जातात. तर बरण्या वगैरे छोट्या छोट्या सर्व काही घासलं मी आणि असं या पद्धतीने सुकत पण नाही आहे, सारखं पाऊस रिमझिम चालू बाहेर, त्यामुळं काही वाळत पण नाही आहे. तर मला आवरताना फार अंधार झाला होता, तर मी तसंच रात्रभर पण सुकू दिलं. या पद्धतीने सर्व बरण्या वगैरे घासून काढल्या आणि दुसऱ्या दिवशी सकाळी ना मग पुसून त्यामध्ये सामान भरलं. तर डाळी वगैरे सगळं काही भरलं मी. तर या पद्धतीने असे कपड्याने ना सर्व आतून असं कोरडं करावं लागलं. वाळलं होतं तरीसुद्धा, कारण हवेत आहे ना एकदम असा ओलावा आहे, गारवा आहे. तर इथे शोन आला आहे आता. तर म्हटलं मदत कर, तर म्हणतो चक.
काय करतोय तू? कशाला जातोय?
सध्या आहे ना इतका नॉटीपणा चालू आहे घरात.
मदत तरी कर मग.
<laughs> नाही. तर अशा प्रकारे मी सर्व काही आहे ना हळूहळू आवरलं. एकासोबत जर आवरायला काढलं ना तर आवरत नाही, त्यामुळं थोडं थोडं काढलं ना की ते व्यवस्थित डीप क्लीन पण करता येतं. आपण असं त्याचं जर बोदरेशन मनावर घेतलं ना की मला आवरायचं आहे तर ते व्यवस्थित असं होणारच नाही. आणि आपण फ्री माइंड जर थोडं थोडं आनंदाने आवरलं ना तर ते क्लिनिंगचं समाधान पण मिळतं आणि जे दडपण आहे ते पण येत नाही. तर या छोट्या छोट्या बरण्या पण मी अशा स्वच्छ घासून पुसून त्यामध्ये सगळं जे काय आहे बारीक निरीक किचनमध्ये किती लागतं आपल्याला माहिती, सर्व काही असं भरून ठेवलं. तर इथे ना हे सोड्याची जी बरणी आहे त्याच्यात आहे ना मी जे जायफळ आहे ते ठेवलेलं आहे. म्हणजे जायफळ आहे ना जर सोड्याच्या बरणीत ठेवलं ना तर ते खराब होत नाही, जास्तीत जास्त दिवस टिकतं. त्यामुळं जायफळ हे नेहमी सोड्याच्या बरणीमध्ये ठेवायचं. तर डाळी पण आहे ना मैत्रिणींनो, मी काय करते अशा सुट्ट्या बरण्यांमध्ये ठेवत नाही, तर त्या ज्या प्लास्टिकच्या पिशवीत असतात ना आपण दुकानातून आणलेल्या त्या पिशवीसहितच शक्यतो बरणीत ठेवायच्या, कारण काचेच्या बरणीत कसं आपल्याला दिसायला लगेच सोपं पडतं म्हणून आपण काचेच्या बरण्यांमध्ये ठेवतो. किंवा जो किराणा आहे, ज्या डाळी आहेत ह्या नेहमी काचेच्या बरण्यांमध्ये ठेवल्या पाहिजे, चांगलं असतं आरोग्यासाठी. हे तर आपल्या सर्वांना माहीत आहे. परंतु माझा हा असा अनुभव आहे की जर आपण प्लास्टिकच्या पिशवीत ठेवलं ना तर ते जास्तीत जास्त दिवस टिकतं. विशेष करून पावसाळ्यामध्ये तुम्ही बरण्यांमध्ये प्लास्टिकच्या पिशवीमध्येच ठेवा, म्हणजे ते त्याला बादड लागत नाही, आळही लागत नाही. हा माझा स्वतःचा अनुभव आहे. तर हे बघा, या पद्धतीने माझं सर्व जे किचन आहे ते आता क्लीन झालं आहे. मुलं आहे ना शाळेतून यायची वेळ झाली होती, मला त्यांना खायला काहीतरी बनवायचं होतं. तर त्यांनी ना मला आज एग रोल सांगितले होते. तर एग रोल आहे ना बनवण्यासाठी मी इथे आता मैदा घेतला 1 ते 1.5 वाटी. तर आपल्याला जेवढं एग रोल बनवायचे ना त्यानुसार आपण मैदा घेऊ शकतो, असं त्याचं काही परफेक्ट प्रमाण नाही आहे. तर त्यात मी चिमूटभर मीठ टाकलं आहे. तर गव्हाच्या पिठाचे पण एग रोल खूप छान लागतात, पण शोनला आहे ना त्याला ते पांढरे एग रोल जसे आपण गाड्यावर खातो ना त्या टाईपचे खायचे होते. तर म्हटलं आपण कुठं रोज रोज मैद्याचं बनवतो, तर चला खूप दिवसांनंतर बनवते मी, तर मैद्याचेच बनवले.
तर जास्त घट्ट पण नाही आणि जास्त पातळ पण नाही, असा सैलसर थोडासा गोळा मी मैद्याचा बनवून भिजत ठेवला आहे. आणि इथे काही भाज्या घेतल्या आहेत मी चिरायला. तर एक गाजर घेतलं आहे, 2-3 कांदे घेतले, एक काकडी आणि ढोबळी मिरची घेतली आणि कोबीचा कांदा घेतला आहे. तर या पद्धतीने असं सर्व भाज्या मी बारीक किसून घेतल्या, एकदम बारीक चिरून घेतल्या. तर यातल्या तुम्हाला ज्या आवडतात ना त्या मुलांना म्हणजे त्या भाज्या घ्यायच्या, ज्या आवडत नाही त्या स्किप केल्या तरी पण चालतील. मुलं आहे ना अशा भाज्या खात नाही आणि त्यामुळं आपण असे एग रोल वगैरे त्याच्या माध्यमातून जर त्यांना दिले ना तर ते खातात, म्हणजे त्यातले विटॅमिन निदान त्यांना भेटतात तरी. त्यामुळं हे असले मधून मधून प्रयोग आहे ना मी करतच असते. तर या पद्धतीने मी असं एकदम बारीक कोबी पण उभा चिरून घेतला. तर सर्व भाज्या आहे ना शक्यतो अशा उभ्या आणि एकदम बारीक चिरून घ्यायच्या. 2 छोटेसे कांदे घेतले, ते पण असे उभे बारीक आपल्याला जसे पाहिजे तसे, फक्त कट करताना आहे ना एकदम बारीक कट करायचे, म्हणजे ते छान वाफवले जातात. आपल्याला आहे ना या भाज्या वाफवायच्या आहेत तव्यावरती. तर मी एकदम थोडंसं तेल टाकलं आणि त्यावरती आता या सर्व भाज्या मी वाफवून घेणार आहे. म्हणजे आपल्याला ह्या फ्राय करायच्या नाही, परतवायच्या नाही, फक्त कमी आचेवरती त्यांना असा थोडीशी स्टीम दिल्यासारखं असं वाफवून घ्यायच्या. म्हणजे आतलं जे स्टफिंग आहे ना, जेव्हा आपण ते एग रोलमध्ये भरू तेव्हा ते अशा कचकच करणार नाही, तर त्या परतलेल्या पण छान लागत नाही, त्या अशा स्टीम केलेल्या किंवा वाफवलेल्या छान लागतात. तर यात मी पुन्हा थोडंसं चवीनुसार मीठ टाकलं. तर या स्टेजला आहे ना, यामध्ये तुम्हाला आवडत असेल ना तर तुम्ही यामध्ये लाल तिखट म्हणजे मिरची वगैरे काही टाकू शकता, पण मी नाही टाकलं, मुलांना फिक्कच लागतं. तर मी फक्त मीठ टाकलं आहे. आणि आता हे 3 अंडे घेतले आहेत मी, तर 3 ते 4 अंड्यांचे म्हणजे लागता लागता त्यांना जसं पाहिजे तसं मी आता हे बनवणार. तर 3 अंडी मी फोडून ठेवणार आहे. आता यामध्ये मीठ आणि मिरची टाकून हे व्यवस्थित असं फेटून ठेवायचं. तर अंड्याचं कसं असतं, आपण ऑमलेट बनवतो ना, जितकं आपण हे बॅटर फेटू ना तितकी ते ऑमलेट असं फुलतं किंवा फ्लफी होतं, हलकं होतं. त्यामुळे हे बॅटर आहे ना, आपला जो काटाळा चमचा असतो त्याच्या साहाय्याने जितकं फेटता येईल ना तितकं फेटायचं. एगरोल पण खूप छान होतात. तर या पद्धतीने मी असं व्यवस्थित असं मीठ आणि लाल तिखट टाकून हे फेटून घेणार आहे. तर तोपर्यंत इकडं भाज्या पण स्टीम होत आहे. तर मी थोडा वेळ कमी गॅस करून त्यावर झाकण ठेवलं होतं. तर बऱ्यापैकी आता ह्या नरम झाल्या आहेत बघा छान. तर आता यात मी टोमॅटो केचप टाकणार आहे. तर थोडंसं टोमॅटो केचप टाकलं मी एक ते 1.5 छोटा चमचा, आणि हे पुन्हा असं व्यवस्थित मिक्स करून एका ताटामध्ये मी काढून घेतलं. आणि हे स्टफिंग आता मी गार करून घेणार आहे. थोडं थंड झालं ना की मग ते आपल्याला एग रोलमध्ये भरायचं आहे.
तर आता हे पीठ पण छान भिजलं आहे, म्हणजे मैदा चांगला भिजला आहे. आता याच्या आहे ना आपल्याला पोळ्या लाटून घ्यायच्या आहेत. तर शक्य तितके आपल्याला आपण ज्या रोजच्या नॉर्मल पोळ्या लाटतो ना त्या लाटून घ्यायच्या. तर फक्त अशा छोट्या पोळ्या लाटून पण एग रोल बनवू शकतो, पण मी ना थोडं वेगळ्या पद्धतीने बनवते एग रोल. तर माझी ही स्वतःचीच पद्धत आहे. तर एकदा दोनदा मी असे बनवले होते, तर खूप असे क्रिस्पी छान होतात किंवा त्याला एक असा वेगळाच व्हॉल्यूम येतो आणि त्यामुळे ना खूप छान लागतात ते. तर मी 5-6 पोळ्या बनवून घेतल्या आणि जे आपलं साजूक तूप आहे ना ते वरतून असं लावलं, त्यावरती पुन्हा थोडंसं असं पीठ टाकायचं आपलं कोरडं आणि एकावर एक अशा त्या पोळ्या ठेवून हे बघा या पद्धतीने अशा त्या ज्या लाटलेल्या चपात्या आहेत त्या मी एकावर एक अशा ठेवल्या आहे आणि त्याच्यावरती पुन्हा थोडंसं तूप लावून त्यावर पुन्हा पीठ टाकलं मी. तर या पद्धतीने तर आपण लच्छा पराठा वगैरे बनवतो ना, त्याला जसे आपण त्याच्यासाठी ज्या लाट्या बनवतो ना त्याच पद्धतीने याला लाट्या बनवायच्या आणि मग एग रोल बनवायचे, खूप छान लागतात. तर हे बघा या पद्धतीने पुन्हा याला थोडं थोडं तूप लावायचं आणि असा रोल बनवून घ्यायचा घट्टसर एकदम असा या पद्धतीने. आणि याच्या आहे ना आपल्याला चाकूच्या साहाय्याने लाट्या कट करून घ्यायच्या आहे. तर खाली खूप चिकट झालं ते मी काढून घेतलं, खरवडून घेतलं उलटणीने. आणि हे बघा या पद्धतीने तर एकदम हलकंसं असं हाताने दाबून द्यायचं आणि जो रोल आहे ना हा थोडा घट्टसर करायचा, म्हणजे मग जे लेयर्स आहेत त्या अशा अशा सुटत नाहीत. तर हे बघा या पद्धतीने आणि हलकंसं हाताने दाबून द्यायचं. तर या पद्धतीने मी सर्व लाट्या बनवून घेतल्या आता. तर 6-7 लाट्या तयार झाल्या. आता ह्या मी लाटून घेणार आहे. तर आपल्याला याच्या नॉर्मल ज्या पोळ्या लाटतो ना आपण तशाच लाटायच्या आहे, थोडं थोडं पीठ लावून. तर हे बघा शक्य तितकी ना आपल्याला लांब पोळी लाटायची, जितकी पातळ लाटता येईल ना तितकी पातळ लाटायचा प्रयत्न करायचा, म्हणजे मग जो एग रोल आहे ना तो एकदम क्रिस्पी होतो छान. तर मी एकदम पातळ अशी पोळी लाटली त्याची किंवा चपाती लाटली. आमच्याकडे ना चपातीला पोळीच म्हणतात, त्यामुळं ते तोंडामध्ये पोळीच शब्द येतो. तर हे बघा, तर आपल्याला आहे ना ही एकच साईड भाजायची आहे, म्हणजे ही जी साईड आहे ना ही टाकल्यानंतर फक्त एकदाच हिला शेकवायचं, बाकी ती कच्चीच ठेवायची आणि खालची साईड आहे ना व्यवस्थित भाजायची. हे बघा ही साईड आहे ना ही कच्ची ठेवायची आणि खालची साईड फक्त भाजायची. असं सर्व पोळ्यांचं करून घ्यायचं. हे बघा या पद्धतीने. तर सर्व ज्या चपात्या आहेत त्या मी खालच्या बाजूनी भाजून घेतल्या आणि एका बाजूनी कच्च्याच ठेवल्या आहेत. तर अशा पद्धतीने मी सर्व त्या 5-6 लाट्या लाटून घेतल्या आणि सर्व ज्या चपात्या आहेत त्या अगोदर एग रोलसाठीच्या बनवून घेतल्या आहेत. आता एग रोल कसा बनवायचा हे मी तुम्हाला दाखवते. तर एकदम पळीभर तेल मी तव्यावरती टाकलं आहे आणि त्यात आता अंड्याचं जे मी बॅटर फेटून ठेवलं होतं तर ते ओतणार आहे आणि त्याचं जे ऑमलेट आहे ते बनवून घेणार आहे. तर ह्या स्टेजला आहे ना गॅसची फ्लेम कमी ठेवायची. आपल्याला जे ऑमलेट आपण असं जे जास्त शेकवतो ना ते नाही शेकवायचं. तर हे बघा या पद्धतीने वरची जी बाजू आहे ना त्यावर लगेच जी चपाती लाटलेली ती टाकली मी आणि जी कच्ची बाजूची बाजू आहे ती वरच्या बाजूने ठेवली आणि जे बॅटर आहे ते असं हे बघा या पद्धतीने जे भाज्यांचं तयार करून ठेवलेलं होतं ते टाकलं मी आणि पुन्हा थोडंसं टोमॅटो केचप टाकायचं. मिओनीज असेल तर मिओनीज पण टाकलं तरी चालेल, पण माझ्याकडे शिल्लक नव्हतं त्यामुळं मी टाकलं नाही. मिओनीजमुळे पण आणखी छान टेस्ट येते एग रोलला, किंवा मिओनीज टाकतातच पण मी टाकलं नव्हतं, माझ्याकडं नव्हतं म्हणून. तर यावरती थोडेसे चिली फ्लेक्स टाकले मी. चिली फ्लेक्स नसेल तरी आपल्या घरात मिरचीचा कूट असतो लाल, तो टाकला तरी चालेल. आता तुमच्या मुलांना तिखट कसं आवडतं त्यानुसार टाका किंवा नाही टाकलं तरी पण चालेल. तर थोडंसं ऑर्गॅनो पण टाकलं मी आणि अशा प्रकारेच मी सर्व एग रोल हे बनवून घेतले. तर इथे तारक मेहता चालू आहे आणि तारक मेहता बघताना आमचा खाण्याचा एन्जॉय चालू आहे बघा. तर फ्रेंड्स, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर जरूर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नवीन ब्लॉगसोबत, एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद अँड बाय बाय.
आपको भी तभी पता चलेगा।